सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील यांच्या आमरण उपोषणाची लेखी आश्वासनाने सांगता. नगर परिषदेच्या कार्यालयीन अधीक्षक इंगोले, नगर अभियंता राठोड यांनी पत्रकार प्रशांत तायडे यांच्या सक्षम उपोषण करते असे दिले लेखी आश्वासन. मंगरुळपीर शहरातील मुख्य मार्गावर जाधव हार्डवेअर समोरचे नगर परिषदेने बांधलेले रोडच्या मधोमध डिवायडर बांधून आपले शहर सुंदर शहर हे ध्येय व धोरण डोळ्यासमोर ठेवून सौंदर्य करण्यासाठी व त्या डिवायडरमध्ये विविध प्रकारचे झाडे देखील लावण्यात आले होते. परंतु दिनांक एक जून दोन हजार चोवीसच्या रात्री अंदाजे नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास काही समाजकंटकांनी स्वहितासाठी रॉडच्या मधोमध बांधण्यात आलेले डिवायडर, त्यातील झाडे व झाडांच्या संरक्षणाकरिता लावण्यात आलेली जाळी ही अनधिकृतरित्या तोडून विल्हेवाट लावण्यात आली होती. याची रीतसर तक्रार सामाजिक कार्यकर्ते दिलीप अवगण पाटील यांनी नगर परिषद प्रशासनास केली होती. या तक्रारीवरून तीन महिने उलटून सुद्धा कुठलीही कारवाई न केल्यामुळे अखेर दिलीप अवगण पाटील यांनी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे आमरण उपोषणास सुरुवात केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, वाशिम शहर अध्यक्ष रवी वानखडे यांनी व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांनी या उपोषणास पाठिंबा देऊन उपोषणकर्त्यांचे मनोबल व धैर्य देखील वाढवले. अखेर दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान मंगरुळपीर नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक श्री इंगोले व नगर अभियंता राठोड यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांचे म्हणणे समजून घेऊन त्यांना लेखी आश्वासन दिले व त्या लेखी आश्वासनांमध्ये नमूद करण्यात आले की आपण दिलेल्या तक्रारीचे पुनरावलोकन करून येत्या दोन दिवसात मंगरुळपीर पोलीस स्टेशनला शासकीय मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध गुन्हा नोंदवणार असल्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. यावेळी नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक श्री इंगोले व नगर अभियंता राठोड आणि पत्रकार प्रशांत तायडे, मनसे वाहतूक सेनेचे जिल्हा संघटक विकास दाभाडे व नगर परिषदेचे कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती असून उपोषणकर्त्यास नगर परिषदचे अधीक्षक श्री इंगोले यांच्या हस्ते चहा व पाणी पाजून या उपोषणाची सांगता करण्यात आली. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.